गौतम बुद्धांचे उपदेश कोणते? 1. तुमच्या परिस्थितीचा कधीही तुमच्या आत्मविश्वासावर परिणाम करू देऊ नका. आत्मविश्वास कायम ठेवा, कारण तोच तुम्हाला पुढे नेईल. 2. प्रत्येक व्यक्तीमध्ये काहीतरी चांगुलपणा असतो. त्या चांगुलपणाला ओळखून त्यावर विश्वास ठेवा. 3. आपले ध्येय ठरवून त्यावर प्रामाणिकपणे काम करा. प्रामाणिकपणा आणि मेहनत यामुळेच खरे यश मिळते. 4. मनुष्याच्या आंतरिक स्वभावाचा विकास करण्यावरच खरे यश अवलंबून असते. बाह्य यश हे तात्पुरते असते, पण आंतरिक यश खरे समाधान देते. 5. शांती ही केवळ बाह्य परिस्थितीत नाही, ती तुमच्या मनात असते. आपल्या मनाच्या शांतीसाठी प्रयत्न करा, तीच तुम्हाला खरे सुख देईल. 6. लोभाचे मूळ हे दुःखात आहे. जितके आपण लोभापासून दूर जाऊ तितकेच आपले मन शांत होईल. 7. तुम्ही कसे विचार करता यावर तुमचे भविष्य ठरते. सकारात्मक विचार ठेवूनच तुमच्या जीवनाची दिशा योग्य ठरते. 8. जीवनात धैर्य आवश्यक आहे. कठीण प्रसंगांना सामोरे जाण्याची तयारी ठेवली तर यश मिळण्याचे प्रमाण वाढते. 9. शांतता ही सर्व समस्यांचे उत्तर आहे. जेव्हा तुम्ही मन शांत ठेवता तेव्हा तुमचे निर्णय अधिक योग्य ठरतात. 10. आपल्या मनाचे खरे समाधान हेच खरे यश आहे. बाह्य साधनांनी मिळणारे सुख तात्पुरते असते, पण मनाचे समाधान कायम टिकणारे असते. 11. जीवनात अपयश हा यशाचा एक भाग आहे. अपयशातून शिकून पुढे जाणे हेच खरे यश आहे. 12. प्रत्येक क्षणात काहीतरी शिकण्याची संधी असते. ती संधी ओळखून घेतली तरच जीवनात प्रगती होईल. 13. संयम आणि धैर्य हेच जीवनाच्या संघर्षात यशाचे मुख्य घटक आहेत. कठीण प्रसंगात शांतता राखणे हेच खरे धैर्य आहे. 14. स्वतःवर आणि आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवा. स्वतःचा आत्मविश्वासच तुम्हाला यशाच्या मार्गावर नेईल.
15. जीवन हे सतत शिकण्याचा प्रवास आहे. प्रत्येक अनुभवातून काहीतरी शिकता आलं तरच जीवनाचा खरा अर्थ समजतो. मनाची शांती मिळवण्यासाठी सकारात्मक विचारांची जोपासना करा. जेव्हा तुम्ही सकारात्मक विचार करता तेव्हा तुम्हाला मानसिक शांतता मिळते. 17. लोभ, द्वेष आणि मत्सर हे मनाचे शत्रू आहेत. या भावनांवर विजय मिळवल्यासच खरे आनंदी जीवन जगता येईल. 18. तुमची स्वप्ने आणि ध्येय नेहमी मोठी ठेवा. मोठी स्वप्ने पाहणारेच मोठी यशे मिळवतात. 19. दुसऱ्यांच्या यशाचा हेवा न करता त्यांच्या यशातून प्रेरणा घ्या. प्रत्येक व्यक्तीचा मार्ग वेगळा असतो, त्यामुळे तुमचा स्वतःचा मार्ग ओळखा. 20. आयुष्य कधीच थांबत नाही, ते सतत पुढे जात राहते. म्हणून तुमच्या जीवनातल्या प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या आणि त्यातून शिकत राहा. 21. सत्य हे कोणत्याही परिस्थितीत बदलेल नाही. सत्याप्रती प्रामाणिक राहणेच आपल्याला शांती देते. ते जरी कडू असले तरी तेच आपल्याला खरे मार्गदर्शन करते. 22. आनंदी राहण्याचा मार्ग आहे दुःखाची ओळख करून घेणे. जर तुम्ही दुःखाचे कारण समजाल तरच त्यातून सुटका मिळेल. दुःखापासून दूर जाऊन शांती प्राप्त होऊ शकते. 23. क्रोध ही आग आहे जी आपल्याला जाळते. क्रोध केवळ इतरांना त्रास देत नाही तर स्वतःलाही नष्ट करते. शांततेने विचार करणेच सर्वोत्तम आहे. 24. मनुष्याचे जीवन त्याच्या विचारांवर अवलंबून आहे. जसे आपण विचार करतो तसेच आपले जीवन घडते. विचार शुद्ध असतील तर जीवनही शुद्ध होईल.
25. तुमच्या कृतींवर नियंत्रण ठेवा, कारण तुमची प्रत्येक कृती तुमच्या भविष्यावर परिणाम करते. योग्य कृती तुम्हाला यशाच्या दिशेने नेतात. 26. जीवनातील सर्वात मोठा विजय म्हणजे स्वतःवर विजय मिळविणे. स्वतःच्या इच्छांना आणि मोहाला नियंत्रित करून आपण खरा आनंद प्राप्त करू शकतो. 27. संकटांना धैर्याने सामोरे जा. संकटे ही जीवनाचा भाग आहेत. ती आपल्याला शिकवतात आणि आणखी मजबूत बनवतात. 28. प्रत्येक क्षण अमूल्य आहे. जो क्षण तो पुन्हा परत येत नाही, म्हणून प्रत्येक क्षणाचा सदुपयोग करा. 29. दुसऱ्यांवर अवलंबून न राहता स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःचा मार्ग स्वतः शोधा आणि त्या मार्गावर चालत राहा. 30. प्रत्येक गोष्टीचा प्रारंभ मनातून होतो. जर मन शुद्ध असेल तर जगातील कोणतीही गोष्ट तुमचे नुकसान करू शकत नाही. 31. शांततेची खरी सुरुवात आपल्या मनातून होते. जेव्हा मन शांत असते तेव्हाच आपण खऱ्या अर्थाने शांती अनुभवू शकतो. 32. दुसऱ्यांना दोष देण्यापेक्षा स्वतःकडे पहा. आपले दोष सुधारल्याशिवाय आपण दुसऱ्यांना सुधारू शकत नाही. 33. लोभ आणि मोह हे दुःखाचे मुख्य कारण आहे. जेव्हा आपण या गोष्टींवर विजय मिळवतो तेव्हा आपले मन शांत होते. 34. जीवनातील सर्व ताणतणाव आपल्याच मनाची निर्मिती असते. मन शांत असेल तर ताणतणाव आणि चिंता आपल्यापासून दूर राहतील. 35. शांती ही सर्वात मोठी धनसंपदा आहे. तुम्ही कितीही श्रीमंत असलात तरी अंतर्मनाची शांती नसेल तर काहीच अर्थ नाही. 36. प्रत्येक कृतीचे परिणाम असतात, चांगले वा वाईट. म्हणून प्रत्येक कृती विचारपूर्वक करा आणि तिचे परिणाम स्वीकारा.
37. जग हे आपल्याला नेहमीच शिकवते. प्रत्येक दिवस एक नवा धडा घेऊन येतो. फक्त आपण ते शिकायला तयार असायला हवे. 38. दुसऱ्यांना माफ करा, पण स्वतःलाही माफ करा. चुकांमधून शिकून पुढे जाणं हेच खरे यश आहे. 39. सत्य हीच शक्ती आहे. जेव्हा आपण सत्याच्या मार्गावर असतो तेव्हा कोणताही अडथळा आपल्याला थांबवू शकत नाही. 40. सुख आणि दुःख हे एकमेकांचे पूरक आहेत. जसे दिवसानंतर रात्र येते, तसेच सुखानंतर दुःख येते. 41. या चक्राला समजून घेणेच शांतीचा मार्ग आहे. जेव्हा तुम्ही कोणत्याही गोष्टीला खूप धरून ठेवता तेव्हा तेच दुःखाचे कारण बनते. 42. सोडून देण्याची कला आत्मसात करा आणि तुमचे मन शांत होईल. आपल्या मनाच्या विचारांवर नियंत्रण ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. 43. जेव्हा मनावर ताबा मिळवता तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य प्राप्त करता. 44. इतरांवर विजय मिळवण्यापेक्षा स्वतःवर विजय मिळवणे हे श्रेष्ठ आहे. स्वतःच्या कमतरता आणि दोषांवर मात करणेच खरे ध्येय आहे. 45. जीवन हे सतत बदलणारे आहे. परिस्थिती कधीच एकसारखी राहत नाही. म्हणून प्रत्येक बदलाचे स्वागत करा आणि त्यातून शिकण्याचा प्रयत्न करा. 46. क्षमा हीच खरी शक्ती आहे. जेव्हा तुम्ही माफ करता तेव्हा तुम्ही स्वतःलाच मुक्त करता आणि मनातली तणावमुक्तता अनुभवता. 47. आपल्या इंद्रियांचा ताबा मिळवणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. जेव्हा इंद्रियांवर नियंत्रण असते तेव्हा आपले मन शुद्ध आणि शांत होते.
48. दुसऱ्यावर अवलंबून न राहता स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवा. मेहनतीशिवाय कोणतेही यश मिळू शकत नाही. 49. प्रत्येक व्यक्तीमध्ये चांगुलपणा असतो, फक्त तो ओळखायचा असतो. इतरांमधील चांगले गुण पाहूनच तुम्ही त्यांच्यासोबत योग्य नाते निर्माण करू शकता. 50. शांतीचा शोध बाहेर नाही, तो आपल्या आतच आहे. स्वतःच्या आत डोकावून पाहिल्यावरच खरी शांती मिळते. 51. तणाव आणि चिंता आपले जीवन बिघडवतात. त्यांना दूर ठेवण्यासाठी मनाची शांती मिळवणे अत्यंत आवश्यक आहे. 52. तुम्ही जितके दिल्याशिवाय काहीच मिळू शकत नाही. सेवा आणि परोपकारांच्या मार्गावरच खरे यश आहे. 53. तुमच्या विचारांचा परिणाम तुमच्या जीवनावर होतो. जसे तुम्ही विचार करता तसेच तुमचे जीवन बनते. म्हणून नेहमी सकारात्मक विचार करा. 54. कठीण प्रसंगातही शांत राहणे हेच खरे शौर्य आहे. परिस्थिती कितीही बिकट असली तरी शांतीतच उत्तर असते. 55. प्रत्येक गोष्ट योग्य वेळ आल्यावरच होते. आपण कितीही प्रयत्न केले तरी योग्य वेळ आल्याशिवाय कोणतीही गोष्ट आपल्याला मिळू शकत नाही. 56. ज्ञान हेच तुमचे खरे धन आहे. संपत्ती आणि ऐश्वर यापेक्षा ज्ञानाची किंमत अधिक आहे, कारण ते सदैव तुमच्यासोबत राहते. 57. जीवनातील सर्व संघर्ष हे आपल्याच विचारांमुळे निर्माण होतात. जेव्हा तुम्ही विचार शुद्ध करता तेव्हा संघर्ष आपोआप संपतात. 58. चांगुलपणाचा मार्ग कधीही सोडू नका. जरी त्यामध्ये अनेक अडचणी असल्या तरी तोच मार्ग तुम्हाला खऱ्या आनंदाकडे घेऊन जाईल.
59. निस्वार्थ सेवा हेच खरे जीवन आहे. जेव्हा तुम्ही इतरांना मदत करता तेव्हा तुमचे मन आनंदाने भरून येते. यशाचे मोजमाप हे केवळ भौतिक साधनांमध्ये असते. आंतरिक शांती आणि संतोष हाच खरा यशाचा मापदंड आहे. व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.